नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी जालना. काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांवरती दहावीचा पेपर फुटला आणि त्याची उत्तरपत्रिका अ, देखील तयार करून ती देण्यात आली अशी बातमी प्रसारमाध्यमांवर होती. अ, तर त्या बातमीमध्ये अ, तथ्य नाही आहे, त्याचं व्हेरिफिकेशन करण्यात आलं. जे व्हॉट्सॲपवरती सर्क्युलेट झालं होतं काही प्रसारमाध्यमांकडं, तो प्रश्नपत्रिकेचा भागच नाही आहे. जे प्रश्न त्याच्यामध्ये दिसत आहेत तर ते कुठल्या तरी गाईडचे वगैरे आहेत, म्हणजे तो प्रश्नपत्रिकेचा भागच नाही आहे. अशा पद्धतीची कोणती घटना तिथे घडलेली नाही आहे. त्याच पद्धतीनं तिथे एक दोन व्यक्तींनी पालक पालकांनी तिथे दगडफेक दगड फेकला होता आणि त्या त्या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. सर्वच केंद्रावरती जालन्यामध्ये क कडक बंदोबस्त आणि पेपर कॉपीमुक्त करण्यासाठी हे प्रयत्न करण्यात येत आहेत आणि तो रेझिस्टन्समध्ये काही लोकांनी तिथे ठराविक मोजक्या लोकांनी तो विरोध केला तिथल्या कर्मचाऱ्यांना आणि त्या बाबतीत कायदेशीर कारवाई करण्यात येते. पेपर फुटीचा असा कोणताही प्रकार त्या केंद्रावरती किंवा त्या तालुक्यामध्ये झालेला नाही आहे. माझी प्रसारमाध्यमांना विनंती असेल की अशी कोणतीही न्यूज देण्या अगोदर जिल्हा प्रशासनाकडून खात्री करावी आणि त्यानंतरच ती बातमी देण्यात यावी.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.